हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्तपैकी पाऊस पडतोय आणि या संकष्टीचा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गणपती मंदिरात आलोय. पूर्ण असं वातावरण एकदम ते आहे, बघू शकताय. पावसाळी पाऊस पडतोय म्हणजे हे पूर्ण पाऊस आहे. आणि हे बघू शकता, हे गणपती मंदिर आपलं. हे पाठीमागची बाजू सगळी पूर्ण कसं पाऊस पाऊस म्हणजे खूप पडलाय आणि पावसात आलोय आम्ही. अंगारकीला काय झालं, दर्शन झालं नाही. इथं बाहेरूनच म्हणजे एकदम गर्दी होती खूपच. चला म्हटलं आज. चला घ्या तुम्ही पण दर्शन. बघू शकता, देणगी ती टाकली मगाशीच मस्तपैकी. हे आपलं गणपती मंदिर, हे आतलं आहे टेक्चर मस्त बघू शकता. खूप जुनं मंदिर आहे हे पूर्ण. हे झुंबर. दर्शन घेऊया. हो, चला. दिसतंय का? हे खांब बघू शकताय कशी बांधकामच वेगळं आहे, खूप जुनं आहे म्हणजे पुरातन. हे आतलं आहे म्हणजे गणपती, हे त्यांचे संस्थापक हे आहे ते भाग्यश्रीचे वडील, भाग्यश्री पटवर्धन, ते त्यांचे आजोबा, यांचे वडील आहेत म्हणजे भाग्यश्रीचे आजोबा आणि ते आजी, पटवर्धन घराणे इथले सांगलीचे राजे.
इथून बाहेर जायचं म्हणजे. आ हा हा हा, पाऊस येतोय. घे छत्री. पाऊस येतोय, बघू शकता. गणपती बाप्पा मोरया. पूर्ण ही गणपती मंदिराचा एरिया आहे आणि हे मंदिर आपलं प्रदक्षिणा घालतोय, ते पण घाला. पाऊस खूप यायला लागलाय जोरात. आहेत आम्ही छत्र्या पण आणलेल्या आहेत. हा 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 हा, भिजले. इथं नारळ फोडतात. पाऊस बघतोय ना, बघा पडतोय पाऊस आणि पावसात आपलं मंदिराचं दर्शन चाललेलं आहे. हे इथून इकडून जेंट्स लोक येतात. हे बघा, तिकडून पलीकडच्या बाजून आम्ही आलो. असं आहे बाहेरचे टेक्चर. इकडून लोक येतात, तिकडून बायका येतात. प्रदक्षिणा घालायची ते मीच केलं. आता चला जाऊया. भिजत भिजत मस्तपैकी गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे. चला, हे मंदिर आपलं. गणपती बाप्पा मोरया. पाऊस जोरात येऊ द्या.